संगमनेरचा लोकतंत्र महोत्सव, मतदानासाठी मोठी लगबग. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असलेल्या राज्यातील काही नगर परिषद निवडणुकीला आज सुरुवात झाली. महाविकास आघाडी पुरस्कृत संगमनेर सेवा समितीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे व पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी आज सकाळी आपला मतदानाचा हक्क बजावला. आज सकाळपासूनच शहरातील प्रत्येक मतदार केंद्रावर मतदारांनी आपला लोकशाहीचा हक्क बजावण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणूक प्रक्रिया ही कुठल्याही अडथळ्याशिवाय पार पडावी यासाठी निवडणूक मतदार केंद्रापासून शंभर मीटर परिसर हा पूर्णपणे रिकामा करण्यात आलेला आहे. तसेच पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे. आठवडाभरापासून सुरू असलेली निवडणूक संपली असून आता प्रत्यक्षात मतदानातून संगमनेरकर नागरिक कोणाच्या गळ्यात नगराध्यक्षपदाची माळ टाकणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.
अनेक वर्ष अ, जनता तुमच्या पाठीशी राहिलेली आहे आणि अ, नगरपालिका तुमच्याच ताब्यात आहे.
तर हो मनोज भाऊ.
आता पुन्हा काय विश्वासाने उतरलाय आणि अ, काय वाटतं विरोधकांना?
आम्ही तीस वर्ष नगरपालिका तांबे यांच्या नेतृत्वाखाली आणि टीमना काम केलेलं आहे आणि काम अत्यंत सुंदर झालं, हा आत्मविश्वास आमचा आहे. बोट ठेवायला जागा नाही, काळजीपूर्वक काम केलेलं आहे. सत्तावीस कोटी रुपयाचे निरनिराळे बक्षीस केंद्र शासन आणि राज्य शासनाचे घेतलेले आहेत. आता इतकं चांगलं काम केल्यानंतर लोक तर विश्वास आमच्यावरच ठेवणार आणि आणखी चांगलं काय करता येईल. आणि असं असतं की कोणतंही काम केल्यानंतर एका स्टेपला आपण केल्यानंतर त्याची गुणवत्ता आणखी चांगली करणं ही जबाबदारी असते. आणि त्याच्या पुढची गुणवत्ता जी आहे, एक आदर्श शहर, सुंदर शहर, आदर्श शहर, शांतता आणि बंधुभावाचं शहर हे निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू, आम्ही यशस्वी होऊ.
तर काही बिघडवण्याचं काम झालं का गेल्या एक वर्षभरामध्ये शहरातलं वातावरण?
<laughs> आता हे खरं म्हणजे तुम्ही पत्रकार मंडळी आहे, तुम्ही पाहिलं पाहिजे, ऑब्झर्व केलं, थर्ड पार्टी म्हणून पाहिलं पाहिजे की किती गोंधळाचे वातावरण, कशा अंमली पदार्थाचा हायदोस, कशा पद्धतीने गुंडगिरी वाढली, फ्लेक्सना सगळं शहर कसं झाकून टाकलं गेलं, विद्रूप केलं गेलं, या अनेक गोष्टी वर्षभरामध्ये अनुभवायला आल्या. आणि मला कधी कधी असं वाटतं की बरं झालं, लोकांना हेही समजलं पाहिजे की चुकीचं वागणारे कसे चुकीचं वागत असतात आणि त्यातून किती गोंधळाची अवस्था निर्माण होऊ शकते. शेवटी एक घर आहे आमचं शहर, एक कुटुंब आहे आमचं, शेवटी गुन्हा गोविंदांना नांदलं पाहिजे असं वाटणारे आम्ही आहोत. जे जी पवित्रता घरामध्ये आपण ठेवतो ती आमच्या शहरामध्ये असली पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि दुर्दैवानं ते घडलेलं नाही. वर्षभरामध्ये खूप वेगळे कटू अनुभव आमच्या सर्व लोकांनी घेतले. कुणी एखाद्यानं म्हटलं की चला हे फ्लेक्स अति झाले, विद्रूप होतोय शहर, तर त्याला शिवीगाळ केली गेली. इथपर्यंत झालं. हे तर आश्चर्यकारक गोष्टी घडलेल्या आहेत.
निवडणुकीच्या तोंडावरती मतदानाच्या आदल्या दिवशी कुठेतरी निवडणूक आयोग निर्णय घेतो आणि अनेक
हे तर लोकशाहीमधले अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. खरं म्हणजे हे जे सगळे कोणता पक्ष असो, लोकशाही आहे, ते काही व्यक्तिगत द्वेषाचं काही कारण नाही. ही जी प्रक्रिया असते ती निर्वेद असली पाहिजे, निकोप असली पाहिजे, निर्दोष असली पाहिजे. साधा निर्दोष कार्यक्रम जाहीर करू शकत नाही असा जो निवडणूक आयोग आहे, त्याच्यापेक्षा काय दुर्दैव असू शकतं. आणि माझं मत वेगळं आहे, कुणीतरी मंत्रालयातला पीए कार्यक्रम बनवतो आणि निवडणूक आयोग तो जाहीर करतो, असं माझं स्पष्टपणे मत आहे. नाही तर निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, उच्च I S officer आहेत, सिनियर आहेत ते, त्यांनी आयुष्यभर निर्णय निवडणूक हाताळलेले आहेत, त्यांना सगळे त्याच्यातले फायदे तोटे कशा पद्धतीने असतात, कोणते दोष असतात, कोणते गुण असतात, सगळं माहिती आहे. असं असताना होऊच कसं शकतं? त्याला कारण कुणीतरी मंत्रालयातला पीए ना कार्यक्रम बनवला आणि यांनी तो लावून टाकला, कारण यांना ते बंधन होतं. हे माझं अत्यंत स्पष्टपणे मत आहे. निवडणूक आयोग हा आता कोणातरी सत्तेचा गुलाम झालेला आहे, हा जो आरोप आहे तो अत्यंत खरा आहे, अत्यंत खरा आहे तो.
मात्र मुख्यमंत्र्यांचं उद्या
पण मग मुख्यमंत्र्यांनी
सत्ताधारी
मतमोजणी जर उद्या झाली तर त्याचा
देखील नाराजी व्यक्त केली आहे.
सत्ताधारी देखील नाराज
प्रभाव त्याचा प्रभाव मतमोजणी जर उद्या झाली तर त्याचा प्रभाव
मुख्यमंत्र्यांनी पण नाराजी व्यक्त मुख्यमंत्र्यांनी पण नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे आयोगाच्या सर.
आता मुख्यमंत्री शेवटी असं आहे की स्वतःवरचं बालट जाण्याकरता ते काळजी घेत आहेत, बाकी याच्यापेक्षा काही नाहीये.
सत्ताधारी देखील नाराजी व्यक्त करतात.
याच्यामध्ये हस्तक्षेप आहेच आहे. अनेक गोष्टी आपण पाहिलं की अनेक दोष आम्ही मतदार याद्यांमध्ये दाखवले असताना सुद्धा ते दूर करण्याचा अधिकार नाही असं तहसीलदार आम्हाला उत्तर देतो. मग हे हे कशामुळे करतोय तो, हे का दोष दूर होत नाही याच्यातले? हे हे सगळं काही आहे याच्यात शासकीय हस्तक्षेप जो आहे, सत्तेचा हस्तक्षेप, शासकीय म्हणत नाही, सत्ताधाऱ्यांचा हस्तक्षेप हे शंभर टक्के कारणीभूत आहे.
मतमोजणी
मतमोजणी जर उद्या झाली तर त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे पुढच्या निवडणुकांवरती. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, उद्या झाली पाहिजे की एकवीस डिसेंबर?
उद्या झाली पाहिजे या मताचा मी एवढ्या करता आहे की एकवीस दिवस म्हणल्यावर एकतर यावा ईव्हीएमच्या बाबतीत शंका संपूर्ण देशाला आहे, आम्हाला आहे, हे काही करू शकतात. कालच राहत्याला जो गोंधळ घातला गेला, ईव्हीएम बदल करण्यात आले, म्हणजे एक ईव्हीएम दाखवले नंतर दुसऱ्या ईव्हीएम ठेवण्यात आले. हे लोकांनी ओळखलं, तिथं लोक साधी साधी माणसं आहेत, प्रचंड मोठ्या सत्तेच्या विरुद्ध लढणारी साधी माणसं तिथं ते त्यांनी ते भांडण केलं. हे हे जे दिसतंय ना, याच्यामुळे पुन्हा वीस दिवस आम्ही ते राखण कोणी करायचं, कसं करायचं या सगळ्या गोष्टी, आम्हाला काळजी वाटते.
आमचं की पुढे आमचं संगमनेर टू पॉईंट जो जाहीरनामा आहे, जो विजन आहे आमचा, तर त्याच्याप्रमाणे आम्ही चांगलं काम करूच आणि त्या विजनवर विश्वास ठेवून लोक नक्कीच अं, संगमनेर सेवा समितीच्या सगळ्या उमेदवारांना मतदान देतील.
ज्या पद्धतीने निवडणुकीत आरोप प्रत्यारोप केले गेले, कसं पाहता या सगळ्या निव- निवडणुकीकडे तुम्ही? मनोज, मागे सर थोडा.
विरोधक आरोप करत राहणार, त्यांना काम क- आ- आरोप करू द्या, आम्ही आमचं काम करत राहू.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.